अरे बोकडात
चालू. मी हनुमंत विष्णू ढवळे.
मित्रांनो, आज अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आणि काल सत्तावीस मार्चचे आपले जवळपास चार पॉईंट हिट झालेले आहेत आणि ते सुद्धा टोटली ड्राय भागामध्ये, ज्या भागामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्नसुद्धा गंभीर आहे, शेतकऱ्यांच्या बागा वाळत आहेत, असे चार पॉईंट आपले दोन दोन इंचीनी हिट झालेले आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. भारत मुळीक, गाव विजोरा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथला शेतकऱ्याचा पॉईंट आहे आणि एक इंचसुद्धा कंटिन्यू पाणी नव्हतं. त्यानंतर पाटसंग सावंगी, तालुका भूम या शेतकऱ्याची संपूर्ण पेरूबाग उद्ध्वस्त होत होती, या शेतकऱ्यालासुद्धा दोन इंच पाणी मिळालं आहे. त्यानंतर काका महानूर, लोणी, शिरूर कासार, जिल्हा बीड या शेतकऱ्यालासुद्धा दोन इंच पाणी मिळालं आहे. या सर्वांचे व्हिडिओ आणि एक मेहकरचा बोर पॉईंट, मेहकरचा बोर पॉईंट जो आहे तो तीन इंच फुल चालतो आहे. तर हे हे सगळे चारही बोर पॉईंट तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आज पुन्हा एक पॉईंट ड्रिलिंग चालू आहे धाराशिवमधला, जो हायर पॉईंट आपण त्या शेतकऱ्याला सांगितलेला आहे. किती पाणी लागतंय ही सगळी माहिती देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. हे माझं वर्कशॉप आहे, मागं गाड्या लागलेल्या बघू शकता. इकडं हे शेड खोललेलं आहे कारण शिफ्टिंग चालू आहे वर्कशॉपचं. तर लवकरच आपण शेतकऱ्यांसाठी ज्यांचा विश्वास आपल्यावरती आहे, या व्हिडिओचा उद्दिष्ट असा अजिबात नाही की बचाटेचे बोर फेल जात नाहीत, त्याचेसुद्धा पाच टक्के सहा टक्के फेल्युअर रेट आहेत, परंतु जर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आणि खोलीपर्यंत गेलात तर नक्कीच शंभरामध्ये फक्त दोन तीन पॉईंट आपले फेल राहतील, एवढा आपला आत्मविश्वास आहे आणि त्या देवावर आपला विश्वास आहे.
होत असणारे कुठं? बसला नाही होत असणारे हो.
चालू. मी हनुमंत विष्णू ढवळे, राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी बचाटे साहेबाकडून, पाटील सरांकडून बावीस तारखेला संध्याकाळी सव्वा एक वाजता पॉईंट बघितलेला आहे. तरी आमची पेरूची बाग पूर्ण वाळायला म्हणजे नव्वद टक्के वाळायला जमा झाली. मग बागेसाठी सरांना विनंती केल्यानंतर सर आले आणि संध्याकाळी सव्वा एक वाजता पॉईंट त्यांनी दिलेला आहे आणि पाणी भरपूर म्हणजे अडीच इंच पाणी लागलंय. पंप आता चालू केलेला आहे आणि पहिला आमचा पॉईंट ह्या साईडला आहे. बाळू तिकडं फिरव.
पंधरा फूट अंतरावर तो पहिला फेल गेलेला पॉईंट आहे, तो अजिबात चालत नाही. आणि तिथून काही दहा फुटावर नवीन पॉईंट सरांनी दिलेला आहे. हा एकदम सुपरहिट पॉईंट झालेला आहे. तरी पाटील सरांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. त्यांच्यामुळे माझी तीन एकर पेरूची बाग आणि ड्रॅगनची दोन एकरची बाग आज जिवंत शंभर टक्के जिवंत राहील. ड्रॅगन कॅमेरा आणि त्यांच्यामुळे मानावे तेवढे त्यांचे आभार कमीच आहेत. सरांनी चारशे पाचशे किलोमीटर येऊन आम्हाला पाणी काढून दिलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
उकळात आहे का? डायरेक्ट उकळात आहे, डायरेक्ट उकळाचे. ए वो बंद कर, बंद कर, वो गड्ढा बंद कर.